आप देख रहे हैं Maharashtra News Channel और ऐसी ही न्यूज को देखने के लिए देखते रहे Maharashtra News Channel, सदा सच के साथ। दवलामेटी ग्रामपंचायत सरपंच यांच्या वाढदिवस शुभेच्छा बेनर वरून झाला वाद. भाजपा कार्यकर्त्यांचे भाजपा कार्यकर्त्याने फोडले डोके. कार्यकर्त्याने केली पोलिसात तक्रार. आमदार समीर मेघे यांच्या होर्डिंग बोर्ड लावणार होते सरपंच यांच्या वाढदिवसाचे बेनर. दिवलामेटीचे भाजपा सरपंच गजानन रामेकर यांचा रविवारी दोन तारखेला वाढदिवस होता. त्यांच्या शुभेच्छा बेनर आमदार समीर मेघे यांच्या होर्डिंग बोर्ड लावत होते. आमदार साहेबांचे बेनर काढू नका असे भाजपा कार्यकर्ता प्रशांत श्रीवास्तव दिवलामेटी निवासी यांनी सरपंच यांचे कार्यकर्ते सुनील दुबे यांना म्हटले. बेनर लावले तर नाही, मात्र दुबे यांनी का रोखले याचा राग करीत प्रशांत याला फोन करून सकाळी साडेनऊ वाजताच्या दरम्यान एका पानठेल्याजवळ बोलावले व तीन चार लोकांनी मिळून प्रशांतवर दगडाने हल्ला केला. डोक्याला मार लागला. भाजपच्या एका सक्रिय कार्यकर्त्याला भाजपाच्या सरपंचाच्या वाढदिवसाच्या बोर्ड लावण्यावरून झालेला वाद चर्चेत ठरला. आमदार समीर मेघे यांनी प्रशांतला फोन करून सांगितले की मेडिकल झाले, मार असेल तर रिपोर्ट कर असे प्रशांतने सांगितले. भाजपा कार्यकर्ते एकमेकामध्ये भिडल्याने दिवलामेटीत राजकीय वर्तुळात मोठी चर्चा आहे. बातमी लिहेपर्यंत पोलिसात तक्रार दाखल व्हायची होती. ऐकूया जखमी भाजपा कार्यकर्ता प्रशांत श्रीवास्तव काय म्हणाला.
मी प्रशांत श्रीवास्तव, वाडी मंडळामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये मंत्री म्हणून कार्यरत आहे. आज सकाळी साडेआठ वाजताच्या वेळेला माननीय आमदार साहेब समीरजी मेघे यांची होर्डिंग अ, दवलामेटी अ, रोडावर लागलेली होती आणि ते काही लोक त्या होर्डिंगला का काढण्याचा प्रयत्न करत होते, तर मी त्यांना नकार दिला. त्याच्यामध्ये सुनील दुबे आणि त्याचा भाऊ हे चौघजण तिथं आले आणि त्यांच्यासोबत गावाचे सरपंच गजानन रामेकर हे पण होते आणि मी त्यांना म्हटलं का इथं तुम्ही आमदार साहेबाची होर्डिंग काढू नका, तर त्यांनी म्हणा सरपंच म्हणाला हो आम्ही काढत नाही, परंतु त्याच्यासोबत जे लोक आले होते त्यांनी माझ्यावर दगडाने वार केला व मला जखमी केले. त्यानंतर मी अ, त्यानंतर कोवे मेजर वाडी पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल ते तिथे उपस्थित होते. त्यांनी मला पोलीस स्टेशनला आणून दवाखान्यात उपचाराकरिता घेऊन गेले.
पोलिसामध्ये तक्रार केली असता सर्व सरपंच हा तिथं दबाव टाकून पोलिसामध्ये तक्रार होऊ देत नाही आहे. तरी पण मी माझ्या वरिष्ठ जे नेते आहे त्यांना कळवलं, तर जे पोलीस स्टेशनमध्ये माझ्या मला जे मारलेले आहे त्याच्या मेडिकल रिपोर्टनुसार तक्रार होईल असे पी आयने मला आश्वासन दिलं आहे. नोंदवली नाही आहे आतापर्यंत. माझी हेच मागणी आहे की मी प- सतत पक्षासाठी चोवीस तास काम करतो, तर पक्षाने माझ्यासारख्या कार्यकर्त्यासोबत अ, उभं राहावं का जे पक्षाचे काम करत नाही त्यांच्यासोबत उभं राहावं, अशी माझी मागणी आहे. न्याय मिळाला पाहिजे. मला जी मारहाण झाली त्याच्यासाठी मला एफ आय आर करून त्यांना त्वरित अटक करण्यात यावी अशी माझी मागणी आहे.
आप देख रहे हैं Maharashtra News Channel और ऐसी ही न्यूज को देखने के लिए देखते रहे Maharashtra News Channel, सदा सच के साथ।